नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या भेटी माणसांच्या या सदरामध्ये आज पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. चला तर आज आपण शेतकरी आजींशी गप्पा मारूया. या शेतकरी आजी या वयात सुद्धा स्वतःच्या कष्टानं स्वतःच्या शेतातलं जे उत्पन्न आहे ते विकण्यासाठी अशा सोसायटींमध्ये, बिल्डिंगमध्ये फिरताना दिसतात. आजी नमस्कार. कितीला आहे शेपू?
काय? शेपू 25, मेथी 25.
25 होय. आणि कोथिंबीर?
कोथमीर 20.
20 का? एक शेपू आणि एक कोथिंबीर द्या.
मेथी नको.
हा, मेथी नको. काय नाव तुमचं?
चव्हाण.
कुठून आलेत?
ये नवी.
वेनवडी. बरं बरं. तुमच्या शेतातलं आहे का?
नाही नाही, माल सासवडचा असतो.
मग होय, ताजा माल आहे पण चांगला.
सकाळी 6 वाजता गाडी येते.
बरं बरं. वय किती?
5.
65 आहे का? राहायला वेनवडीला?
रामोशीवाडी.
हो हो. मग रोज हे करता तुम्ही काम?
रोज.
आणि मंगळवारच्या बाजारात नाही वय?
नाही बसत. पाल नाही ना मला.
पाल नाही तुम्हाला? पाल का नाही घेतलं?
पाल अहो 500 रुपयाने तरी पाल येईन का? आणि कोण देतं बसून पालात? त्या दिवसात बसून नाही कुणी घेत.
म्हणजे जागा देत नाहीत का बसायला?
पालात घेत नाही बसायला.
मग पाल आपण घेतलं तर?
तर पण जागा तर पाहिजे ना आपल्याला बसायला. आणि त्याला कोण बांधायचं आपलं आणि कोण सोडायचं?
म्हणजे तुम्ही एकटेच असता का?
एकटीच आहे.
बरं बरं. मग समजा इथं दर मंगळवारी पाल बांधून दिलं तुम्हाला तर बसणार का मग बाजारात मंगळवारच्या?
कुठं? आणि पाल आणि तुम्ही ज्याच्या बांधून सोडायच्या टायमाला.
पाल देऊ की आम्ही बांधून. सोडायच्या टायमाला आम्हीच येऊ सोडाय.
आणि नको बाबा, एवढं बास बोलला, एवढं बास झालं बा, पुण्य रे झालं.
काय त्याला तेव्हा माणूसच आहे की आपण.
अहो माणूस आहे असं जगात आहे का जग कोण?
आहेत की माणसं अशी.
अहो या जगात नाही कोण आता राहिलं.
आपण राहू तसं, दुसरी नाहीत राहिली म्हणून काय तेव्हा आम्ही राहू तसं तुमच्या बरोबर.
हा म्हणला एवढंच बाबा, हे बघ पोटचं नाही म्हणलं, पण तू तर म्हणलास ना आपण देवाच्या दारात बसलेलो आहे.
तुम्हाला काय मदत लागली तर आम्ही आहे.
खरं आहे का खोटं आहे?
हा, पण पण
हेच तुला पुण्य निघाले, थोडं तरी म्हणला म्हणून पुण्य तुला लाभलं.
पुण्याचं राहू द्या की, पण काम आपलं झालं पाहिजे. तुम्हाला पण 2 रुपये मिळतील बाजारात बसल्यावर.
हो, पण आता काय करतो बाबा, संध्याकाळची जायची पंचायत आता बघतो ना कसं ऍक्सिडेंट होतोय.
वेनवडीला ना? काय लांब आहे जावा, जवळच आहे वेनवडी.
रामोस रामोश्वर रामोश्वर.
कुठं आली ती?
डोंगरात आहे.
आत लांब आहे का डोंगरात?
हा आत आहे डोंगरात, येनवडी खाली आणि गाववर आहे.
मग घरी कोण आहे?
एकलीच.
होय. मग काय तुमची आणायची न्यायची सोय करू रामोशीवाडीतनं बाजारात?
<laughs> नको.
नको?
हा.
अहो माणसं आहेत आपल्याकडे चांगली मदत करणारी. काय रुपया घेणार नाहीत तुम्हाला आणायचा सोडायचा, पालाचा बी रुपया नाही घेणार आम्ही.
नाही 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 बाबा, बास झालं.
आता तुम्हाला फोन फोन करायचा म्हणलं तरी सोय नसेल तशी.
हे कशाला फोन घ्यायचा आपण? आपण बाया होती हल्ली दुनिया बेकार आहे. आता त्यांची बघता बघता झाला ना ॲक्सिडेंट.
झाला हो.
मग कायच्या बापाने मायने करायचं आता?
काय नाही काय नाही.
हा, आलं का नाही वनवास त्यांना? हा, मग बरं त्यांना आलं, त्याला त्या आईबाईला बी आलं.
बरोबर बरोबर बरोबर. हो.
हा,
तर पोरगं होतं चांगलं.
तर नाव कसलं काल तर काढला पोस्टर काढला, तिथं लावला होता. म्हणलं कशाला लावला, डोक्याच्या डोळ्याला आग व्हायची नाही.
होय की, बघून वाईट वाटतंय.
बघून वाईट होतं. बघितलाच नव्हता मी काल, त्याला बघितला त्या पोस्टरला त्याला.
होय.
लय दांड बिन गोरा पान निसता तबले.
पण जाऊन द्या, आपण आपलं उभं करू ना कष्टाने, अजून कष्ट करता येतंय तवर काय त्याला.
हा येतं वर ह्या बघा, ह्याच्यातच समाधान म्हणायचं. पांडुरंग अर्धी दिली समाधान आहे. चोरी नको, लबाडकू नको, चिंदळकू नको, काय.
हो का, हिथनं वर आला का नाही, 9 नंबरला घर आहे माझं.
हां हां.
आता नंबर ध्यानात येईन का नाही माहीत नाही, पण ती वरची उघडी आहे का खिडकी एक, ते आपली खिडकी आहे.
हाय
आणि हा, तर तिथं येऊन विचारायचं चव्हाण सराचं घर कुठलं आहे.
आहे की भाभी इथं कामाला असती. चालेल
चव्हाण सराच्या घरी यायचं, काय अडचण असली मदत लागली तर मागायची येऊन.
चालेल.
चालतं. किती झालं याचं सांगा?
40च झालं.
40. 25ला म्हणला की पेंडी.
हो, 25ला म्हणजे आता डोकं आहे माझं.
नाही मग 25ला ही आणि दुसरी 20ला म्हणल्यावर किती झालं?
40 आणि 5 झालं नाही.
40 आणि 5 झालं. हा.
आमची हायते की इथे राहिलेली. ह्या.